मोबाईल ॲडिक्शन आणि स्क्रीन टाईम आहेत तरी काय, हे आज आपण जाणून घेऊयात. सध्याच्या युगात सगळ्यांच्या हातात असणारी, गरज नसून सवय झालेली गोष्ट म्हणजे मोबाईल. आपण दैनंदिन जीवनात किती वेळ मोबाईल बघतो हे बघण्यासाठी मोबाईलमध्ये स्क्रीन टाईमचा ऑप्शन आपल्याला बघायला मिळतो. कोणाचा 3 तास, कोणाचा 6 तास, तर कोणाचा 11 तास स्क्रीन टाईम असतो असे आढळून येते. चला तर मग विद्यार्थ्यांकडनं जाणून घेऊया ते मोबाईलचा वापर कसा करतात. मित्रा, साधारण तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा मोबाईलचा वापर कशासाठी होतो?
आता मोबाईलचा वापर कशासाठी म्हणलं तर जास्त करून सोशल मीडियासाठी होतो. इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे. आता फेसबुकवर काही पोस्ट करणं, काही नेत्यांना फॉलो करणं, इंस्टाग्रामवर काही नेत्यांना फॉलो करणं, याच्यासाठीच मोबाईल यूज होतो सध्या जास्त.
साधारण तुमचा स्क्रीन टाईम काय असतो मोबाईलचा?
आता माझं दिवसभरातून स्क्रीन, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत म्हणलं तर स्क्रीन टाइम जवळपास 2 ते 3 तास तरी मला वाटतं. कारण मी सकाळी उठल्या उठल्या व्हॉट्सअप बघतो आधी, काही महत्त्वाचे मेसेज आले का, मग पुढच्या कामाला लागतो. आणि झोपायच्या आधी पण एकदा व्हॉट्सअप बघून मग झोपतो. तर स्क्रीन टाइम खूप आहे दिवसभरातला, जवळपास 2 तास तरी चालतो.
Thank you.
मोबाईलचा उपयोग सध्या तरी मी सोशल मीडिया जसं की इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक तर नाही यूज करत, पण इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअपवरती जास्त यूज होतो. आणि तसंही मग यूट्यूब आहे किंवा सॉंग्स ऐकण्यासाठी मी करते यूज.
आणि साधारण तुमचा स्क्रीन टाईम काय आहे?
7 ते 8 तासांपर्यंत होतो दिवसातून. असं नाही आहे की मी फक्त सोशल मीडियासाठी किंवा एंटरटेनमेंटसाठी यूज करते. मी काही पॉडकास्ट ऐकत असते किंवा न्यूज बघत असते, काही लेख वाचत असते किंवा मी ई बुकसुद्धा वाचते, त्यामुळं जास्त वेळ होतो.
मी सोशल मीडियावर जास्त करून इंस्टाग्राम यूज करते आणि त्याच्यावर रील्स स्क्रोल करते.
हां, ओके.
नंतर न्यूजपेपर वाचते. लेख लिहायची पण खूप आवड आहे, तर लेख पण लिहिते. कथ्थकचे व्हिडिओ पाहते आणि शाहरुख खान आवडतो तर त्याचे पण सगळे व्हिडिओ बघते, मूवीज, वेब सिरीज सगळं बघते.
इन शॉर्ट तुम्ही ॲडिक्टेड आहात का मोबाईलशी?
हो, आहे.
साधारण तुमचा स्क्रीन टाईम काय असतो?
माझा 5 ते 8 तास.
5 ते 8 तास साधारण यांचा स्क्रीन टाईम आहे. या सगळ्या विद्यार्थ्यांशी बोलल्यानंतर असं निदर्शनास आलं की काही विद्यार्थी मोबाईलचा उपयोग फक्त सोशल मीडियावर स्क्रोलिंग करण्यासाठी, रील्स पाहण्यासाठी, यूट्यूबवर नवीन नवीन गाणे पाहण्यासाठी करतात. काही विद्यार्थी हे सकाळी उठल्यानंतर व्हॉट्सअपवर कुणाचा मेसेज आलाय का किंवा रात्री झोपताना कुणाला मेसेज करायचा का, या गोष्टींसाठी मोबाईलचा उपयोग करतात. आणि नवीन एक बाब अशी आढळली की काही विद्यार्थी मोबाईलचा उपयोग काही वाचण्यासाठी, काही लिहिण्यासाठी, काही नवीन क्रिएट करता येईल का या गोष्टींसाठी करतात. एकंदरीत ही गोष्ट आढळली की सगळ्यांचा स्क्रीन टाईम म्हणजे मोबाईलचा वापर किमान 3 ते 4 तासांच्या वर आपल्याला दिसतोय.